मित्रांनो, माझ्याकडे एक विश्वसनीय सूत्राने दिलेली बातमी आहे आणि कशाला विश्वसनीय असं म्हणून मी सरळ सांगतो ना की संजय राऊतनी दिलेली बातमी आहे. आणि ती बातमी अशी आहे की जोपर्यंत उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून काँग्रेस आणि शरद पवार काँग्रेस हे जाहीर करत नाही तोपर्यंत आपण महाआघाडीचे भाग आहोत हे आपल्याला मान्य नाही, अशी ताठर कठोर आणि भिडण्याची भूमिका ही संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी घेतलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी जाहीर याच्यामध्ये सांगितलं की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार काऊन ते जाहीर करा आणि मागच्यासारखी आमची फसगत व्हायला नकोय महायुतीच्या वेळेला की यांनी शहांनी आतमध्ये काय सांगितलं अमित शहांनी आणि बाहेर काय आलं. आम्हाला यावेळेला आधी कळलं पाहिजे की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण. त्याच्यावर आज काही वर्तमानपत्रांनी असं हे केलंय की बाबा काँग्रेसवाले गप्प आहेत, शरद पवार गप्प आहेत, काँग्रेसवाले म्हणतात की सगळ्यात मोठा कोणता पक्ष होईल त्याच्यावर अवलंबून हे ऑफ the record बोलतायत. ऑन the record बोलायची त्यांची पण अजून हिंमत झालेली नाहीये. त्यांच्यापैकी कुणी असं म्हटलेलं नाहीये की तेव्हा बघू, कारण उद्धव ठाकरे यांनी अल्टिमेटमच दिलाय त्यांना. शरद पवार तर अनुकूलच आहेत उद्धव ठाकरेंना, त्यांनी जाहीर करायची गरज नाही. ते कदाचित काँग्रेसला आताच दुखवायचं नाही म्हणून बोलणार नाहीत, पण तेही वेळ आली आणि ती वेळ निवडणुकीच्या आधीची बरं का, की जी जाहीर करणार की उद्धव ठाकरे हेच आमचे उमेदवार. काँग्रेसवाले देखील झकमारत करणार याचं कारण राहुल गांधी, सोनिया गांधी यांच्याशी ॲग्रीमेंटच झालेलं आहे उद्धव ठाकरे यांचं की तेच मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार असतात आणि तेच आता प्रचार प्रमुख देखील आहेत. म्हणजे सगळी धुरा त्यांनी सांभाळायची, विजय मिळवून द्यायचा आणि मुख्यमंत्रीपदी ते नाही, ते मान्य नाही आहे त्यांना. आणि बरोबर आहे, का म्हणून त्यांनी मान्य करावं? त्यांचं मुख्यमंत्रीपद हिरावून घेण्यामध्ये वाटा कोणाचा आहे? शरद पवारांचा आहे. शरद पवारांना त्यांचा पक्ष सांभाळता आला नाही. मी कधी असा विचार करत का नाही हो?
की उद्धव ठाकरे यांचा पक्ष तुटला, ओके, त्याची जबाबदारी उद्धव ठाकरेंवर आहे, पण शरद पवारांचा पक्ष अजितदादांसकट 40 आमदार घेऊन गेला, याची जबाबदारी शरद पवारांवर नाही. तुम्ही उद्धव ठाकरेंना शिव्या घालता की त्यांना पक्ष सांभाळता नाही आला, मग शरद पवारांना कुठे सांभाळता आला? मग ज्याला स्वतःचे 40 आमदार सांभाळता नाही आले त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी दावा करणं हास्यास्पद आहे, लज्जास्पद आहे. त्यामुळे आणि असं त्यांचं आहे ॲग्रीमेंट. म्हणजे संजयने मला सांगितलं की शरद पवारांची इच्छा पण आहे, पाठिंबा पण आहे, ते जाहीर पण करतील योग्य वेळेला आणि काँग्रेसचे दात घशात पण घालतील आणि काँग्रेसवाल्यांची वरतून अशी हजामपट्टी होणार आहे, बिनपाण्याने हजामत होणार आहे की त्यांना झक मारत निवडणुकीच्या आधी कबूल करावं लागेल की उद्धव ठाकरे हेच आमचे मुख्यमंत्रीपदाचे नेते असतील. आता प्रॉब्लेम महाआघाडीत फार मोठा नाहीये, याचं कारण काँग्रेस मजबूर आहे. पटोले आणि ते तुमचे नाना पटोले, वडेट्टीवार, विजय वडेट्टीवार यांचं काय राहुल आणि सोनिया पुढे चालणार आहे का? त्यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे, दिलेलाच आहेच. त्यामुळे महाआघाडीमध्ये उद्धव मुख्यमंत्री पदाचे उमेदवार याविषयी यापुढे चर्चा करायची गरज नाही. पण उद्धव ठाकरे यांनी असं जाहीर केल्यामुळे आणि साधारणतः लोकांच्या लक्षात आलेलं आहे, मीडियाच्या पण आलेलं आहे. आज मला वाटतं महाराष्ट्र टाइम्सने असं म्हटलंय की उद्धव ठाकरे यांच्या याला प्रतिसादच नाही. काय प्रतिसाद नाही? ठणकावून बोलले ना ते स्टेजवर. जसं अमित शहा स्टेजवरून, मोदी स्टेजवरून सांगत होते की फडणवीस हेच मुख्यमंत्री, फडणवीस हेच मुख्यमंत्री, फडणवीस हेच मुख्यमंत्री, आणि तरी उद्धवने त्याला आक्षेप घेतला नाही, याच्याबद्दल आपण आक्षेप घेतला ना. आता उद्धव ठाकरे यांनी क्लिअरच केलंय की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा, नाहीतर don't take us for granted. मला प्रश्न तिकडे नाही दिसत आहे, मला प्रश्न इकडे महायुतीमध्ये दिसतोय बाबा, की आता महाआघाडीने मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केल्यावर कंपल्सरीली महायुतीला जाहीर करावाच लागेल, करावाच लागेल, करावाच लागेल. आणि परत उद्धव ठाकरे जशी भूमिका घेत आहेत तशी भूमिका एकनाथ शिंदे घेणार हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो. ते भूमिका घेणार. Ajit Dada is now out of question. Ajit Dada is out of question. Ajit Dada या निवडणुकी विधानसभामध्ये 10 जागा मिळवल्या तरी त्यांनी खूप होणार आहे. ते काय मुख्यमंत्री पदाचा दावा करणार आहेत?
पण शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी लावून दिली. त्याचं कारण महाआघाडी जर जाहीर करत असेल तर इतके दिवस हे हिंडवत होते ना, तुमचा पंतप्रधान कोण, तुमचा पंतप्रधान कोण विचारत होते ना NDA वाले, भाजपवाले. मग आता महाआघाडी म्हणणार की आमचा तो उमेदवार उद्धव ठाकरे जाहीर झालाय, तुमचा कोण, शिंदे का फडणवीस, शिंदे का फडणवीस, शिंदे का फडणवीस. आणि तिथे भाजपची गोची होणार आहे. याचं कारण भाजपच्या मनामध्ये शिंदेना मुख्यमंत्रीपद द्यावं असं आहे का नाही याच्याबद्दल खुद्द शिंदेनाही संशय आहे. संशय त्यांना अशी शक्यता, भीती वाटते की हे विश्वासघात करतील. आणि जरी अमित शहानी आपल्याला म्हटलेलं असलं की पुढली 2.5 वर्ष पण निवडणुकीनंतरची तुम्हीच, तरी देखील इथे घातपात होईल, विश्वासघात होईल आणि हे ऐन वेळेला फडणवीसांचं नाव पुढे आणतील. हा, आता फडणवीसांचं नाव आधी जाहीर करण्याच्या ऐवजी ते आयडिया अशी करतील भाजपवाले की ते म्हणतील निवडणुकीनंतर याचा आम्ही निर्णय घेऊ, जे महाआघाडी कालपर्यंत म्हणत होते आणि काँग्रेसवाले अजून म्हणतात, आणि त्याच्यावर हे हसतात फिदी फिदी त्यांना, यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार नाही ठरवत आहेत. पण फडणवीसांचा कावा असा असेल की आता मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून जर आपण आपल्याला जाहीर केलं, महाराष्ट्रातला तमाम मराठा, ओबीसी, मुसलमान, दलित, धनगर सगळे केवळ ब्राह्मणाला मुसलमान होऊ दे, आपलं हे मुख्यमंत्री होऊ द्यायचं नाही म्हणून असं मतदान करतील महाआघाडीला की भाजपची संख्या 100 वरून 25, 30, 50 वर येईल. केवळ फडणवीस चेहरा असेल तर. शिंदे ऍक्सेप्टेबल आहेत, मराठा आहेत, सगळ्यांशी चांगले संबंध आहेत, सगळ्यांशी हसून खेळून मोकळेपणाने अनौपचारिकपणाने संबंध आहेत, लोकांची कामं करतात, आडेबाजी करत नाहीत, तुसडेपणा करत नाहीत, दुर्लक्ष करत नाहीत, आपल्याचमध्ये मग्न नसतात, आपणच सर्वे सर्व आहोत आणि महाराष्ट्राचे मोदी आहोत असा आविर्भाव कधी करत नाहीत. लोकांना ऍक्सेप्टेबल आहेत, विरोधी पक्षाला सुद्धा ऍक्सेप्टेबल आहे. आणि त्यामुळे शिंद्यांचं नाव जाहीर करण्याशिवाय भारतीय जनता पक्षाला गत्यंतर नाही. आणि ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी आता दबाव आणलाय, अजून वेळ आहे ना, आपली निवडणूक नोव्हेंबरमध्ये हो, आता चालू आहे काय, सप्टेंबर चालू आहे नाही का, तर त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबर, आता काय ऑगस्टच आहे, ऑगस्ट चालू आहे यार, सप्टेंबर आहे, ऑक्टोबर आहे, नोव्हेंबरचे 15 दिवस आहेत, परत 15 नोव्हेंबरच्या 12-15 नोव्हेंबरला निवडणूक आहे आपले, 2-2.5 महिने आहेत. उद्धव त्याच्यात निवडणुकीचं मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून स्वतःला जाहीर करून घेतात की नाही बघा, माझी पैज आहे तुमच्याशी 100%.
यांनी पण मला सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत उद्धवच मुख्यमंत्री आणि आधीच जाहीर नाही केलं यांचे राडे होणार काँग्रेस आणि यांचे कसे निवडून येतात बघतील. आणि त्यांनी पण सांगितलं उद्धवने की जर मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर न करता ज्याच्या जागा अधिक त्याला मुख्यमंत्रीपद असा नियम केला तर मग कोण कोणाला किती पाडतात बघा, एकमेकाच्या जागा कमी करण्याची आपण स्पर्धा सुरू करणार. ही वॉर्निंग आहे, ती वॉर्निंग महायुतीलाही लागू होईल. त्यामुळे आत्ताच फडणवीस आणि शिंदे यांच्यापैकी कोण याचा निर्णय महायुतीला घ्यावा लागेल आणि तो शिंदे असा जर नसेल तर अवघड आहे. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री ब्राह्मण चालणार नाही. फक्त फडणवीस मुख्यमंत्री आहेत. गुणांबद्दल नाही बोलत आहे मी, क्वालिटी म्हणून बोलतच नाही. क्वांटिटी शिंदेच्या बाजूने महाराष्ट्रातल्या मतदारांची क्वांटिटी, संख्याबळ आहे त्यांच्याकडे, म्हणून शिंदेशिवाय त्यांना पर्याय नाही आणि तो जाहीर करावा लागेल, नाहीतर मग महायुतीने आशा ठेवूच नाही सत्तेवर येण्याची. फडणवीस जीवाच्या आकांताने प्रयत्न करतायत असं म्हणतात लोक, वरकरणी समजूतदारपणा दाखवत असले तरी मुख्यमंत्री मीच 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 याच्या पलीकडे ते जात नाहीये. सगळी रचना त्यांनी महाराष्ट्राची सूत्र देखील बीजेपीकडून स्वतःकडे घेतली आहेत, उमेदवार वाटप स्वतःकडे घेतलाय, जागा वाटपाच्या पण वाटाघाटी तेच करणार आहेत. म्हणजे त्यांचं वैर, तुम्हाला सांगू, जागा वाटप करणं म्हणजे दुसऱ्या दोन पक्षांशी वैर घेणं आहे, ते फडणवीसांना वैर घ्यावं लागणार. दुसरी गोष्ट, स्वतःच्या पक्षातल्या उमेदवारांना उमेदवारी नाकारल्याबद्दल तर विनोद तावडे, तुमची पंकजा, तो नाथाभाऊ हे सगळेजण विरोधी लॉबी करून बसले होते ना त्यावेळेला. आता तुम्हाला तर अशी बातमी की भाजपच्या निम्म्या विद्यमान आमदारांना तिकीट नाही देणार आहे फडणवीस. हे केंद्राचंच म्हणणं आहे की निम्मे बदला तुम्ही. ते निम्मे बदलणं म्हणजे निम्म्या आमदारांशी पंगा घेणं आहे, फडणवीसांना तो घ्यावा लागणार. हे जागा वाटपावरून यांच्याशी पंगा, उमेदवारीवरून आपल्या स्वतःच्या पक्षातल्या निम्म्या लोकांशी पंगा. काय तुमचे 100 आहेत, 105 आहेत ना, त्यातल्या 50 लोकांशी पंगा घ्यावा लागणार आहे. म्हणजे एवढी मोठी लॉबी फडणवीसांविरुद्ध तिथे तयार होणार. आणि शिंदे शिंदे आहेत. अजून आतापर्यंत त्यांचा वरचष्मा हळूहळू दिसतोय. पुढल्या काही दिवसामध्ये ते स्वतःला एम्फसिस करतील आणि जागा वाटपाबाबत तर ज्यामुळे भारतीय जनता पक्ष स्वबळावर सत्तेवर येऊ शकेल असं जागा वाटप ते करूच देणार नाही. भले ते अजितदादांना देतील जागा, हे पडले तरी हरकत नाही, पण भाजपला स्वबळावर येता कामा नये एवढी काळजी ते घेतील नाही, ही गॅरंटी देतो, गॅरंटी देतो मी तुम्हाला. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचं जे भाषण होतं आणि इशारे होते आणि एक प्रकारचा दबाव तंत्र त्यांनी वापरलं, ते महाआघाडीला लागू झालेलंच आहे, पण महायुतीमध्ये त्याच्यामुळे पेच प्रसंग उभा राहिलाय आणि फडणवीस का शिंदे या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका घेतल्या तर हाहाकार उडेल. महायुतीला जबरदस्त घनघोर असं अपयशाला सामोरं जावं लागेल. त्यामुळे त्यांना उमेदवार मुख्यमंत्रीपदाचा निवडून द्यावाच लागेल आणि तो शिंदेच असावा लागेल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.